एक होती म्हातारी. तिची झोपडी अगदी मोडकळीला आलेली होती. झोपडी पडेल ही धास्ती तिला होतीच, पण सापाचीही भीती तिला वाटायची. म्हातारी रात्री हात जोडून देवाला म्हणायची, देवा, लांबोड्याला माझ्यावर झडप घालू देऊ नकोस. एक दिवस एक चोर म्हातारीच्या गायींपैकी एक गाय चोरायला बाहेर टपून बसला. त्याने ही प्रार्थना ऐकली. लांबोडा कोण ते त्याला समजेना. चोराप्रमाणेच एक वाघ देखील गाय पळवायला झोपडीबाहेर उभा होता. त्याने देखील ती प्रार्थना ऐकली. लांबोड्या कोण ते त्यालाही कळले नाही. म्हातारीचा डोळा लागल्यावर चोर गोठ्यात शिरला. अंधारात त्याला काही दिसेना. कुठली गाय चांगली आणि कुठली वाईट ते बघण्यासाठी त्याने गायीची शेपटी पिरगळून बघण्याचे ठरवले. शेपटी पिरगळल्यावर उडी मारील ती गाय चांगली असे त्याने ठरवले. तो गायींच्या शेपट्या पिरगळीत गेला, पण गायींमध्ये आता वाघ शिरला होता. चोराने वाघाची शेपटी पिरगळल्यावर वाघाने उडी मारली. तो गोठ्याबाहेर आला. वाघाला वाटले, लांबोडे तो हाच. मग त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी तो पळू लागला. चोर शेपटी धरून त्याच्या मागून पळू लागला. चोराला वाटले, गायीवर बसल्याखेरीज आपल्याला तिला वळवता येणार नाही. तेव्हा तो वाघावर स्वार झाला. वाघ आणखीनच घाबरून पळत सुटला. तो इतका जोराने पळत होता की चोराला वाटले, लांबोड्या तो हाच. तोही फार घाबरला. वाघ जंगलात शिरू लागला तेव्हा चोराने त्याची मानगूट पिळली. वाघाला वाटले की हा लांबोडे नाही, हा तर मानमोडे आहे. पण मान पिरगळल्यावर तर वाघ दुप्पट जोराने धावू लागला. चोराला वाटले होते तो थांबेल, पण तसे झाले नाही. तेव्हा चोराने वाघाची शेपटी फिरून पिळली. तेव्हा तो वाघ पिसाटासारखा धावू लागला. इतका की आता चोराला वाघावरची बैठक टिकवता आली नाही. तो खाली पडला. पण त्याने शेपूट मात्र सोडली नाही. हातात घट्ट धरून ठेवली. वाघाने हिसका दिल्यावर शेपूट तुटली. वाघ तसाच पळत सुटला. त्याला वाटले की हा मानमोडे नाही तर शेपूट काढे आहे. मग तो वाघ रानातल्या आपल्या भाईबंदांकडे गेला. शेपूट काड्याची हकीकत त्याने त्यांना सांगितली. सगळे वाघ फार संतापले. शेपूट काड्याला मारून टाकायचे त्यांनी ठरवले. ते त्या लांड्या वाघाबरोबर निघाले.
चोर एका झाडावर चढून बसला होता. वाघांनी झाडाला वेढा दिला, पण चोर खूपच वर होता. तेव्हा त्याला पकडण्यासाठी त्या वाघांनी एकावर एक उभे राहून त्याला पकडायचे ठरवले. लांडा वाघ सर्वात खाली उभा राहिला. बाकीचे वाघ त्याच्या पाठीवर एकावर एक असे उभे राहिले. सर्वात वरच्या वाघाचे तोंड चोराचे जवळ आले. तेवढ्यात प्रसंगावधान राखून चोर ओरडला, अरे लांड्या, बघ बघ. ते ऐकून लांड्या इतका घाबरला की सांगून सोय नाही. तो अंग झटकून पळत सुटला. त्याबरोबर त्याच्यावर उभे असलेले वाघ खाली कोसळले. ते देखील आता शेपूट काढायला इतके घाबरले की मिळेल त्या वाटेने पळत सुटले. चोर खाली उतरून घरी गेला. रात्रीच्या अनुभवाने तो शहाणा झाला. फिरून चोरी म्हणून करायची नाही असा त्याने निश्चय केला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.